नमस्कार मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे दाखवणार आहे की जे मुंग्यांचं वारूळ असतं, ज्याला आमच्या कोकणातल्या, आमच्या म्हणजे जे नॉन कोकणी असेल त्यांच्यासाठी आमच्या, आणि जे कोकणी असतील त्यांना त्यांच्यासाठी आपल्या कोकणात की वारूळ बोलतात. काही ठिकाणी वेगवेगळं सुद्धा बोलत असतील. तर ते आता मी आलो इथे काही कारणानिमित्त जंगलात, म्हणजे काजू, ते नेक्स्ट व्हिडिओ आहे, ते जाऊ दे. तर मला तिथे वारूळ दिसलं, तर बोललो त्याच्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन देऊया. तर त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, ते वारूळ असतं, आपण जे बोलतो की सापाच असतं, तर हे आता माझ्या मागे आहे. तर त्याच्याबद्दल मला सांगण्यासारखं एक वाटतं की मी ते तुम्हाला सांगतो की ना, हे बघा, हे अशा प्रकारे आहे. तर ते आता जंगलात आहे ना, आलो आहे ना, तर ते गवत वगैरे खूप वाढले, हे बघा. तर ते बघा, तर खूप मोठं आहे बघा, हे एवढं मोठं आहे हे साईडचं, ते तर खूप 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 मोठं आहे. पण त्याच्यात तुम्हाला सांगण्यासारखं काय माहिती आहे का, आता जे काही लोक आहेत ना त्यांना माहीत नाही हे काय ते, म्हणजे त्यांना माहीत नसतं काय हे बोलतात सापाचं वारूळ, सापाचं वारूळ. ॲक्च्युली ते सापाचं नसतं, ते मुंग्यांचं असतं घर. आणि आयत्या वेळात नागोबा जसं बोलतात ना तसं तो साप येऊन राहतो, पण सर्वच याच्यात नाही, जे तुटलेलं असतं त्याच्यात मे बी, हां आलो आलो, त्याच्यात मे बी साप असण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण नागपंचमीसुद्धा अशाच ठिकाणी करतो जिथे जे वारूळ तुटलेलं असतं. वारूळ म्हणजे हे तुटले असतं, तोडून दाखवू शकतो मी, बट ते ॲक्च्युली ते मुंग्यांसाठी चुकीचं होईल. मुंग्यांसाठी त्रास नाही होणार, कारण मुंग्यांना ते बनवणं खूप इझी आहे, बट ते त्यांना त्रासदायकच होईल. सो आपण तोडूया नको, नाही तर तोडून दाखवलं असतं तुम्हाला. तर मला हे सांगायचं होतं की आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही गणपती, म्हणजे लहान म्हणजे आत्तासुद्धा मी असं लहानच आहे, बट कसं आहे की तेव्हा गणपतीत ना आम्ही गणपती बनवायची प्रथा होती ना, म्हणजे लहान लहान असताना गणपती बनवायची एक आवड होती, म्हणजे प्रत्येकाला असतेच. तर आम्ही ना माती कुठलीही घ्यायचो ना, मग नंतर जसं जसं जमाना अपडेट होत गेला ना तसं तसं आम्हाला कळायला लागलं की हां भाई, म्हणजे कोणीतरी आम्हाला सांगितलं की ही जी माती असते ना वारुळाची, ती पूर्ण एकदम प्युअर माती असते, कारण मुंग्याने ती शोधून शोधून काढली असते एक एक दाना दाना, तर ती एकदम प्युअर माती असते आणि खूप चांगली माती असते. मग आम्ही ह्या मात्या तोडायचो आणि म्हणजे आणायचो. पण त्यात पण आमच्या आईला समजा एकदा कळलं होतं मला, आईला कळलं होतं की मी असं असं गेलो आणायला, तर आई काठी घेऊन आलेली मारायला की बाबा तुला समजतं काय पोरे, त्याचा साप असतो, तुझ्या घरात मागणं येईल, चावं बिवं, असं म्हणजे असं ते होतं. तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगितलं की बाबा ह्या मातीपासून आम्ही गणपती बनवायचो, कारण ही माती एकदम प्युअर असते, त्याच्यात दगड तुम्हाला मिळणार नाही, पूर्ण प्युअर चिकट, म्हणजे चिकटच असते ती थोडीफार. आता तुम्हाला ना दाखवत नाही कारण हात पण वगैरे खराब होतील. आणि तसं पण आता मी आलो आहे कुंब्याशी काजूची व्हिडिओ काढायला, रान रेडी येतात खूप सारे, तर ते दाखवायचं आहे. तर त्याच्यावर हातावर ही एक शॉर्ट व्हिडिओ बनवली, आणि जर ती व्हिडिओ बघितली नसेल तर तीच व्हिडिओसुद्धा बघा, ह्याच्यानंतर अपलोड करेल कदाचित, किंवा ह्याच्या अगोदर अपलोड केलीसुद्धा असेल. तर तिकडे मम्मी आता ओरडते, बोलते काय करतोस, ये लवकर. चल तर मग व्हिडिओला सुरुवात नको, संपवूया. सो व्हिडिओला बाय बाय आणि भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल कंटेंटवर आधारित तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या.